माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, बुधवार. धावणे विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावणे विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. पंढरी सोडून पांडुरंग गेलास का दूर, पंढरी सोडून पांडुरंग गेला दूर. तू नसताना उदास वाटे तुझे पंढरपूर, तू नसताना उदास वाटे तुझे पंढरपूर. पाहिले तुला एकनाथा घरी, पाहिले तुला एकनाथा घरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. संत सावत्याच्या माळ्यामध्ये, संत सावत्याच्या मळ्यामध्ये गेलास का तू देवा, गेलास का तू देवा. देवालयाचे तू नसताना आटरी रे चंद्रभागा, देवालयाचे तू नसताना आटली रे चंद्रभागा. बसला कुठे तू कुण्या मंदिरी, बसला तू कुठे कुण्या मंदिरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. सुख जनाबाईचे कामे करुनी, सुख जनाबाईचे कामे करुनी, थकलास का देवा तू, थकलास का रे देवा तू. चोखोबाचे डोरे ओढून दमलास का देवा, चोखोबाचे डोरे ओढून दमलास का देवा. सोपानाच्या सख्या श्रीहरी, सोपानाच्या सख्या श्रीहरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी.
धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. विठ्ठल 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 विठ्ठल.